Hello my dear YouTube friends, again welcome back to my channel. तर आज मी कुठे जाते आहे हे तुम्हाला थंबनेलवरून तर कळलंच असेल. तर मी जाते आहे एफ सी रोडला आणि आता विंटर सुरू आहे आणि जवळच न्यू इयर आहे, क्रिसमस आहे, तर त्यासाठी ना एफ सी रोडला खूप छान छान असं कलेक्शन आलेलं आहे. तर काय आलेलं आहे तर तेच आता मी या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ खूप छान होणार आहे, शक्य होईल तर व्हिडिओ पूर्ण बघा. तर चला आपण आता एफ सी रोडला भेटूया. तर मधातला व्हिडिओ स्किप केला मी, आता डायरेक्टली इथे एफ सी रोडच्या शॉपमध्येच आलेली आहे. तर इथे तुम्ही बघू शकता छान असं विंटर कलेक्शन आलेले आहे. स्वेटशर्ट्स आहेत बघू शकता तुम्ही इथे. अ, काही बटन्सचे आहेत आणि काही विदाऊट बटन आहेत आणि फॅब्रिक पण छान आहे, अ, वुलनमध्ये आहे छान. आणि ह्याची जी प्राईज आहे ते साडेसहाशे रुपये बोलत होते, पण काही त्यांनी कमी जास्त केली असती. तर अशा प्रकारे ह्यामध्ये कलर्स देखील अवेलेबल आहे, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतेच आहे बघा. अ, छान असा पिंक कलर आहे, अ, स्काय ब्ल्यू कलर आहे फेंट, आणि जे बटन्सवाले आहेत त्या, त्यामध्ये पण तुम्हाला, अ, कलर्स अवेलेबल आहे. मधात अशी लायनिंग आहे आणि वरती तुम्हाला क्रॉप टॉप दिसत असतील, हे पण विंटर अकॉर्डिंगच आलेले आहेत, छान आहे. आणि त्यांची जी प्राईज होती क्रॉप टॉपची ती साडेतीनशे रुपये होती. तर असं काहीसं यांच्याकडे कलेक्शन होतं बघा. त्यानंतर, अ, बाजूच्या शॉपमध्ये इथे मस्त असे वन पीस आहेत. अ, ह्याचं जे फॅब्रिक आहे ते कॉटनमध्ये आहे आणि सिंगल बेल्टमध्ये वन पीस आहे. प्राईज होती सहाशे रुपये. तर इथे, अ, तुम्हाला बरीचशी, अ, व्हेरायटी मिळेल वन पीसची. हे कॉटनमध्ये होते सिंगल बेल्टचे. अ, त्यानंतर इथे बाजूला तुम्हाला दिसत असेल लॉंगमध्ये सुद्धा वन पीस होते, हे बघा. आणि, अ, ह्याचं पण कॉट-, फॅब्रिक जे आहे ते कॉटनच होतं. त्यानंतर इथे, अ, बाहेर, अ, अशा प्रकारे काही वन पीस होते आणि ह्यांची जी प्राईस होती ती पाचशे रुपये होती. म्हणजे खाली बॉक्समध्ये जे दिसते आहे त्यांची प्राईस पाचशे रुपये होती आणि वरती हँग केलेले साडेपाचशे रुपये होते. बाजूला काही टॉप पण असतील तिथे दिसते आहात तुम्हाला व-, अ, व्हिडिओमध्ये दिसत असेल. तर असा काहीसा एफ सी रोड आहे आणि आज खूप गर्दी होती, म्हणजे मी संडेला गेलेली होती तर खूप गर्दी होती. तर, अ, बघू शकता. तर तिथे जे टॉप होते त्यांची प्राईस, अ, साडेतीनशे अडीचशे अशी काहीशी होती. अ, त्यानंतर इथे, अ, काही तुम्हाला असे, अ, ब्रेसलेट, अ, बँगल्स, अ, क्लचर वगैरे असं सुद्धा मिळते, जे की तुम्हाला, अ, तुळशीबागेतसुद्धा, अ, बघायला मिळेल. त्यानंतर, अ, बाजूच्या शॉपमध्ये असे काहीसे, अ, टॉप होते, क्रॉप टॉप बघा व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत असतील. आणि, अ, वन पीस असे होते, तर वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये वन पीस होते बघा इथे. आणि ह्यांची जी प्राईस होती ती साडेपाचशे सहाशे अशी, अ, वेगवेगळी प्राईज आहे. म्हणजे एकाच प्रोडक्टची सिमिलर प्राईज नाही आहे, म्हणजे एकाच वन पीसची वेगवेगळी प्राईज आहे. बऱ्याचशा, बरेचसे वन पीस आहेत बघा, इथे पण हँग केलेले आहेत. हे लॉंगमध्ये वन पीस आहे, सिंगल बेल्टचे आहे आणि ह्याची प्राईज साडेसहाशे रुपये होती.
तर खूप मस्त कलेक्शन आहे आणि काही फॅन्सी वन पीस पण होते. आता न्यू इयरसाठी किंवा क्रिसमसच्या पार्टीसाठी जर तुम्हाला हवे असतील तर ते सुद्धा इथे अवेलेबल आहेत. खूप सुंदर सुंदर असं कलेक्शन आलेलं आहे. वरती बघा शॉर्टमध्ये वन पीस आहे. जर तुम्हाला अगदीच शॉर्टमध्ये जर विअर करायला आवडत असेल तर शॉर्ट्समध्ये पण आहेत. प्राईस होती त्यांची पाचशे रुपये. हे काही क्रॉप टॉप पण आहे इथे देखील बघू शकता तुम्ही. प्राईस आहे यांची साडेतीनशे रुपये, तीनशे रुपये, कमी जास्त होऊन जाईल. त्यानंतर इथे बघा आणखी पा पार्टीवेअर वन पीस आहे, सिंगल बेल्टमध्ये आहे बघा, असे काहीसे आहे, नेटमध्ये आहे आणि ह्याची प्राईस ते नऊशे रुपये मला बोलले होते, पण इथे पण काही कमी जास्त तुम्हाला म्हणजे निगोशिएबल आहेत हे पण. तर बघा अशा प्रकारे आहे. त्यानंतर हे कॉटनमध्ये आहे, सिंगल बेल्टचे आहे, सुंदर आहेत, छान आहेत आणि ह्याची प्राईस होती साडेसहाशे रुपये. ह्याच्यामध्ये पण कलर अवेलेबल आहे तुम्हाला. इथे व्हाईट कलर आहे, रेड कलर आहे, पिंक कलर आहे, ब्लॅक कलरसुद्धा होता मागे. अशा अशा प्रकारे काहीसे आहे. हे थोडे ब्रॉड बेल्टमध्ये आहे आणि ह्याची प्राईस पण सहाशे रुपये, साडेसहाशे रुपये अशीच काहीशी आहे. तर ह्यामध्ये बघा असे काहीसे कलर आहे. इथे नेव्ही ब्लू कलर आहे, त्याला व्हाईट कलरची प्रिंट आहे, म्हणजे असे व्हाईट कलरचे फ्लावर्स आहेत त्यावर. त्यानंतर मागे व्हाईट कलरमध्ये आहे पूर्ण. आणि हे बघा मी दाखवले होते तुम्हाला, तेच आता दाखवते आहे परत. इथे कॉटनमध्ये आहे फॅब्रिक, याचं सिंगल बेल्ट आहे, छान आहे आणि गुडघ्यापर्यंत येतात, म्हणजेच नी लेंथपर्यंत आहे आणि सिंगल बेल्ट आहे, बेल्ट ॲडजस्टेबल आहे याचा आणि प्राईज आहे साडेपाचशे रुपये. तर असे वेगवेगळ्या प्राईजचे आहेत, बघू शकता तुम्ही. त्यानंतर इथे काही टॉप होते, तर हे दिसते आहे तुम्हाला बघा कुर्तीच पाचशे रुपयाला तीन अशा काहीशा कुर्ती आहेत आणि छान आहे, लॉंगमध्ये आहे, शॉर्टमध्ये आहे. त्यानंतर असे तुम्हाला आणखी काही पार्टीवेअर शायनिंगमध्ये सुद्धा असे वन पीस होते जे जास्त असे चमचम करतात, बऱ्याच जणांना नाही आवडत अशा प्रकारे पण होते, तर मी त्याचासुद्धा इथे व्हिडिओ घेते आहे. आणि ह्यांची पण प्राईस वेगवेगळी आहे, साडेसहाशे रुपये, पाचशे रुपये. आपण इथे भाव करू शकतो, कमी जास्त होते, त्यामुळे एकच प्राईस फिक्स मी सांगू शकत नाही. साडेसहाशे रुपये प्राईस होती वरच्या वन पीसची, पण तिथे पण बार्गेनिंग होऊ शकते. त्यानंतर इथे स्कर्ट्स पण आहेत, कॉटन फॅब्रिकमध्ये आहे, लॉंग स्कर्ट, शॉर्ट्स पण होते, म्हणजे नी लेंथपर्यंत पण स्कर्ट होते. त्यानंतर इथे असे काही टॉप आहेत आणि ह्याची प्राईस जी आहे ती अडीचशे रुपये, पाचशे रुपयाला दोन असा तो बोलला होता. ह्यातलं जे पर्पल कलरचं टॉप होतं मला खूप आवडलं होतं, हे तुम्हाला दिसते आहे बघा व्हिडिओमध्ये, पण मी ते घेते म्हटलं आणि त्यानंतर त्यानंतर नंतर इकडे आले घेण्यासाठी, तोपर्यंत ते सेल झालेलं होतं, म्हणजे विकल्या गेलेलं होतं. तर असे काहीसे टॉप आहेत बघा, कॉटनमध्ये आहेत, थ्री फोर्थ स्लीव्ज आहेत, काहींच्या लॉंग स्लीव्ज आहेत बघा. हे अशा प्रकारे पर्पल कलरचं मला खूप आवडलेलं होतं. त्यानंतर असं सिंगल बेल्टमध्ये पण टॉप आहेत, प्राईज आहे अडीचशे रुपयाला एक, पाचशे रुपयाला दोन. तर असे काहीसे टॉप आहेत. टॉपची तर भरपूर व्हेरायटी आहे. त्यानंतर इथे काही चप्पल पण आहेत, खूप मस्त आहे, तर बघू शकता अशा प्रकारे आहे. नवीन वाटलं काहीतरी दरवेळेसपेक्षा.
तर हे बघा अशा प्रकारे आणि प्राईज आहे यांची तीनशे रुपये. तर इथे सांगते आहे मी तुम्हाला तीनशे रुपये, पण कमी जास्त जे मी तुम्हाला सांगितलं ना ते होते, इथं आपण भाव करू शकतो. तर असं जुती पण होत्या बघा अशा. तर अशा काहीशा चप्पल आहेत इथे. सँडल पण असतील तिकडे, पण मी त्याचा सँडलचा व्हिडिओ घेतला नाही. इथे चप्पलच आहे, हां बघू शकता घेतला आहे. इथे सँडल पण आहे बघा आणि हिल्स पण होत्या. तर ह्यांची प्राईस जी होती ती तीनशे साडेतीनशे अशी वेगवेगळी प्राईस होती. तर अशा प्रकारे आहे बघा. त्यानंतर ह्यांच्याच शॉपमध्ये आतमध्ये ना खूप सुंदर वन पीसचं कलेक्शन होतं, बघू शकता तुम्ही. शॉर्ट वन पीस पण आहे. आता क्रिसमस पार्टीला तर खूप मस्त तुम्ही विअर करून जाऊ शकता, अगदीच मस्त आहे. पण इथे ना मला जरा म्हणजे यांचा रेट जो आहे तो कॉस्टली वाटला खूप, कारण की थ्री थाउजंड टू थाउजंड असे काहीसे म्हणत होते. त्यामुळे मी फक्त इथे जस्ट व्हिडिओ घेतला. तर बघा, पण क्वालिटी आणि फॅब्रिक वगैरे एकदम मस्त होतं, छान आहे आणि भरपूर व्हेरायटीसुद्धा होती यांच्याकडे वन पीसची. म्हणजे तुम्हाला जर नी लेंथपर्यंत हवे असतील तर ते पण, लाँग हवे असतील तर ते पण. हे बघा इथे बघा अशा प्रकारे सिंगल बेल्टमध्ये आहेत, खूप मस्त आहेत. खूप भरपूर व्हेरायटी होती ह्यांच्या शॉपमध्ये पण आणि ह्यांचं शॉप पण एफ सी रोडलाच आहे. तर बघू शकता अशा प्रकारे आहे. हे दाखवते आहे बघा असे म्हणजे जे जास्त असे शायनिंग करतात ना टिकली वर्कमध्ये ते पण होते. तिथंच यांच्याच शॉपमध्ये असं बाहेर पर्स होत्या आणि पर्सची प्राईज सहाशे रुपये साडेसहाशे रुपये अशी सांगत होती. तर बघा अशा प्रकारे आहेत छान मोठ्या साईजच्या पर्स आहेत ज्या बघू शकता आता तुम्हाला दिसत असेल ट्रेंडिंगमध्ये आहेत. त्यानंतर ही दीदी इथे असे हे घेऊन बसलेली होती, वॉल पीस म्हणू शकतो आपण ह्याला. तुम्ही घरातसुद्धा हँग करू शकता किंवा तुमच्याकडे फोर व्हीलरला सुद्धा तुम्ही छोट्या साईजचं असं बघू शकता वरती आहे. फोर व्हीलरमध्ये सुद्धा तुम्ही लावू शकता, बरेच जण लावतात फोर व्हीलरला पण. प्राईस दीडशे रुपये, छोट्या याची शंभर अडीचशे अशी काहीशी सांगत होती ती. त्यानंतर इथे हे नवीन काहीसं वाटलं मला, चप्पल ज्या आहेत त्या बघा अशा प्रकारे आहे. मस्त चप्पल आहे, त्याच्यावर छान अशी फुलांची म्हणजे फुलांची अशी जो बंदा आहे तो फुलांचा आहे आणि अशा प्रकारे आहे. फॅब्रिक खूप सॉफ्ट आहे चप्पलचं, म्हणजे जो आतला कपडा असते चप्पलचा छान आहे, सॉफ्ट आहे, अगदीच पायाला रुतत नाही, मस्त आहे. आणि चप्पलची प्राईस आहे साडेतीनशे रुपये. तर बघा अशा प्रकारे आहे, नवीन आहे काहीतरी. तर हे बघा ही मला खूप आवडली होती, ह्यावर असे फुलं आहेत, खूप सुंदर दिसत होती. तर आणखी वेगवेगळ्या प्रकारच्या सुद्धा ह्यांच्याकडे चप्पल होत्या, बघू शकता सिंगल बेल्टमध्ये अशा पण चप्पल आहेत. तर अशा प्रकारे काही आहे. सुंदर होत्या चप्पल पण मस्त होत्या. त्यानंतर काही ज्युती पण होत्या इथे आणि ह्या सेम ज्युती अशा तुळशीबागेत सुद्धा तुम्हाला मिळतात, पण इथे पण होतं असं बरेचसं ज्युतींचं कलेक्शन. त्यानंतर इथे आता विंटरसाठी अशा ज्या आपण घरात डेली ज्या चप्पल वापरतो ना तर त्या पण आहे इथे. आणि ह्याची जी प्राईस होती ती साडेतीनशे रुपये होती ह्या चप्पलची. तुम्हाला दिसते आहेत बघा ब्लॅक कलर, रेड कलर असं पिंक कलर. तर ह्यांची जी प्राईज आहे ती साडेतीनशे रुपये होती. तर अशा प्रकारे आहेत. आणि त्यानंतर इथे वरती अजून काही शॉर्ट वन पीस आहे बघा, तुम्हाला दिसत असतील. तर सॉरी, याची प्राईस काही विचारली नाही, मी दुरूनच व्हिडिओ घेतला. असे इथे ना बॉक्स घेऊन असे लोक बसलेले असतात, म्हणजे उभे असतात विकायला. ह्यांच्याकडे हे जे आहे ना हे शंभर शंभर रुपयाला तुम्हाला मिळून जाणार. ह्याच्यामध्ये तुम्हाला टॉपही मिळतात, स्वेटशर्ट मिळतात, असे जॅकेट मिळतात किंवा मग तुम्हाला आपण म्हणतो म्हणजे असं बरंचसं असं व्हेरायटी मिळते. शंभर रुपयाला, दीडशे रुपयाला असं असतं. स्वेटर पण मिळून जातं. आणि जर तुम्हाला असं श्रग वगैरे हवं असेल ना हवं असेल ना तर ते पण मिळतं हंड्रेड रुपयाला, वन फिफ्टी रुपयाला अशा प्रकारे. पण घेणारे घेतात, ज्यांना घ्यायचं नाही ते नाही घेत, कारण की बऱ्याच जणांना असा डाऊट असतो की हे यूज केलेले कपडे आहेत का काय असं. त्यामुळे मग ज्यांना घ्यायचं आहे ते घेतात, ज्यांना नाही घ्यायचं आहे ते नाही घेत. पण मी तुम्हाला दाखवलं व्हिडिओमध्ये. त्यानंतर ही बघा गर्दी, कारण की संडे होता आणि मी माझ्यासाठी पण घ्यायला गेली होती. मला पण बरंचसं काही घ्यायचं होतं, पण मी काहीच घेतलं नाही व्हिडिओच्या ह्याच्यामध्ये, मला काही घेणं झालंच नाही. त्यानंतर बघा इथे जॅकेट्स आहेत आणि जॅकेट्सची जी प्राईज आहे ना इथे बघू शकता तुम्ही, साडेसहाशे रुपयाला जॅकेट आहेत. तर आता क्वालिटी जी आहे ना ती बऱ्यापैकी छान होती. म्हणजे जे तुम्हाला मॉलमध्ये किंवा शॉपमध्ये मिळेल त्यापेक्षा थोडी याचं जे फॅब्रिक आहे, म्हणजे जो कपडा आहे, ह्याचं जो थिकनेस आहे ना तो मला एवढा वाटला नाही, पण अकॉर्डिंग टू साडेसहाशे रुपयाच्या मानाने मला छान वाटलं. तर अशा प्रकारे आहे बघा जॅकेट, कलर पण अवेलेबल आहे सगळे. त्यानंतर इथे बाहेर अशा प्रकारे परत काही श्रग वगैरे होते हँग केलेले आणि ह्यांची प्राईस पण वेगवेगळी होती, दीडशे रुपये, दोनशे रुपये अशा प्रकारे होते. तर बघा ह्यामध्ये पण कलर्स अवेलेबल आहे. लॉंगमध्ये जर तुम्हाला असं श्रगसारखं असं स्वेटर हवं असेल तर तुम्ही अशा प्रकारे घेऊ शकता दीडशे रुपयाला. त्यानंतर इथे सुद्धा दीड दीडशे रुपयाला मी सांगितलं ना तुम्हाला असे शॉर्ट टॉप वगैरे असं वेगवेगळं जे आपल्याला पाहिजे आहे, श्रग टॉप. बघा ही मुलगी बघते आहे असं वन पीस वगैरे असं मिळून जातं. तर ह्यांची जी प्राईज आहे ती सुद्धा दीडशे ते दोनशे रुपये होती, काहींची दीडशे, काहींची दोनशे असे अशा प्रकारे प्राईज होती. तर त्यानंतर इथे ह्यांच्या शॉपमध्ये इथे बाजूला काही असे इयरिंग्स वगैरे होते. जर तुम्हाला असं जास्त मोठे मोठे इयरिंग्स घालायची सवय नसेल तर असे शॉर्ट वगैरे इयरिंग्स होते. प्राईज ह्यांची वेगवेगळी होती, फिफ्टी रुपीज, सेवन्टी रुपीज अशा प्रकारे प्राईज होती. आणि इथे हे आपले जे रेग्युलरचे जे इयरिंग्स आहेत, झुमके वगैरे ते होते अशा प्रकारे fifty rupees, seventy rupees, hundred rupees असं. त्यानंतर इथे काही बघू शकता तुम्ही असे हेडफोन आहेत जे आता बरेचसे जण वापरतात थंडीसाठी हेडफोन, ते पण होते. आणि बाकी अशा छोट्या मोठ्या गोष्टी होत्या इथे. त्यानंतर इथे काही पर्स आहेत बघू शकता. त्यानंतर ह्यांच्या शॉपमध्ये वरती तुम्हाला काही कॉट सेट दिसत आहेत बघा. तर ह्यांची प्राईज नऊशे रुपये आहे आणि आतमध्ये सुद्धा मी दुकानात ह्यांच्या शॉपमध्ये जाऊन व्हिडिओ घेतला आहे. मस्त अशी व्हेरायटी आहे. इथे रेड कलरचा जो जंपसूट दिसतो आहे ना सेम त्याच प्रकारे ग्रीन कलरचा आहे आतमध्ये. छान आहे. प्राईज होती याची नऊशे रुपये. काही जीन्स पण होते यांच्याकडे, कमी जास्त होऊ शकते. तर बघा आणि अशा काही पर्स आहेत बघू शकता तुम्ही.
पर्स ज्या आहेत त्या मोठ्या साईजमध्ये आहेत. इथे काही सॅक बॅगसारखं पण आहे, म्हणजे तुम्हाला जर असं सॅक बॅग टाईप हवी असणार तशी. अ, काही क्रॉप टॉप्स आहेत आणि ह्यांची प्राईस जी आहे ती अ, साडेतीनशे तीनशे रुपये आहे. अ, आणि अ, ह्यांच्याच शॉपमध्ये काही ब्रँडेड बॅगसुद्धा आहेत. बाहेरच्या ज्या बॅग होत्या त्या बहुतेक लोकल होत्या. तर त्यांच्या म्हणण्यानुसार ह्या काही बॅ ब्रँडेड बॅग्स आहेत. तर ही मायकल कोर्सची बॅग आहे, तुम्हाला दिसत असेल बघा इथे ब्रँडचं नाव आहे एम के. तर ते बोलले की हे ब्रँडेडच आहे म्हणून, पण आता काय माहिती ब्रँडेड आहे की नाही आहे. तर ह्याची जी प्राईज आहे बॅगची ती फोर थाउजंड म्हणत होता तो. आणि बाकी पण ज्या वरती तुम्हाला बॅग्स दिस दिसत असतील त्यासुद्धा सगळ्या ब्रँडेड आहे असं ते म्हणत होते. पण आता अ, नाही माहिती मला नेमक्या खरंच ब्रँडेड आहेत की नाही आहेत. अ, पण बॅग्स ह्या खूप छान आहेत. बघ, तुम्हाला पण दिसत असेल व्हिडिओमध्ये, खूप मस्त हँडबॅग्स आहेत, एकदम छान वाटत आहेत, ट्रेंडिंग बॅग्स आहेत छान. आणि सध्या अशाच बॅगचा ट्रेंड आहे, मस्त मोठ्या साईजच्या बॅग्स. तर वेगवेगळी प्राईज आहे, फोर थाउजंड, फाईव्ह थाउजंड अशी. तर खूप मस्त असं बॅग्सचं कलेक्शन आहे बघा. गुचीच्या बॅगसारखी पण एक बॅग दिसते तुम्हाला, म्हणजे गुचीचा असा लोगो आहे, अ, जो बेल्ट असतो गुचीचा त्या टाईप बघा इथे ग्रीन आणि रेड कलरचा जी पण लिहिलेला आहे तिथे काहीतरी. तर अशा प्रकारे. आणि इथे तेच जे कॉर्डसेट बाहेर हँग केलेले होते त्याच प्र त्याच्यातलाच एक रेड कलर होता, तर त्यात मग त्यामध्ये इथे ग्रीन कलर आहे, बघू शकता इथे तुम्ही व्हिडिओमध्ये. आणि बाकी काही इतरही असे कॉर्डसेट होते वेगवेगळे. तर सुंदर आहेत, मस्त आहे. आणि कॉर्डसेटची प्राईज आहे नऊशे रुपये, कमी जास्त होते. त्या बाजूला इथे लॉंगमध्ये वन पीस आहेत बघा, सिंगल बेल्टचे आहेत, काही असे फ्रि फ्रिल फ्रिलच्या बाह्या आहेत, काहीच्या स्लीव्ज म्हणजे अशा प्रकारे. आणि हे रेग्युलरचे आपले जे टॉप आहेत हे ह्यांची प्राईस पण तीनशे साडेतीनशे अशी होती. आणि इथे पण काही कॉलरचे कॉर्ड सेट आहेत बघा, तुम्हाला दिसते आहे नेव्ही ब्लू पिंक असा. तर अशा टाईप होतं यांच्याकडे कलेक्शन. इथे परत काही फॅन्सी असे क्रॉप टॉप आहेत बघा. तर हे तुम्ही क स्कर्टवर पण विअर करू शकता छान बघा, व्हाईट कलरचं पण छान दिसते आहे. अ, असे स्लीवलेसमध्ये आहे बघा, छान दिसते स्कर्टवर पण. आणि जर तुम्हाला जीन्सवर विअर करायचं असेल तर जीन्सवर पण सुंदर दिसते. तर ह्यांची पण प्राईस साडेतीनशे चारशे अशी काहीशी होती. आणि ह्या अशा शॉर्टमध्ये पण ह्या स्लिंग बॅग पण आहेत बघा इथे. तर ह्या पण त्याच प्राईजमध्ये होत्या, थ्री थ्री थाउजंड वगैरे काही अशा, कारण की त्यांच्या म्हणण्यानुसार ह्या ब्रँडेड होत्या म्हणून. अ, त्यानंतर असं काहीसं बघा इथे काही शॉर्ट दिसत आहेत तुम्हाला, स्कर्ट दिसत आहेत, टॉप आहेत. तर असं काहीसं कलेक्शन होतं यांच्याकडे, छान होतं. अ, इथे पण काही कॉर्ड सेट आहे बघा. अ, इथे बाहेर आल्यानंतर ना यांच्याकडे असे स्कर्ट होते, बघू शकता डेनिममध्ये आहेत स्कर्ट, छान आहेत. शॉर्ट्स पण होते आणि जॅकेट आहेत काही जीन्सचे. तर ह्यांची प्राईज सहाशे सातशे. तर अशा प्रकारे थोडक्यात मी तुम्हाला एफ सी रोडवर सध्या काय काय नवीन आलेलं आहे काय नाही ते मी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे व्हिडिओमध्ये. तर तर फ्रेंड्स, इथे घरी आले आहे मी आणि बराच उशीर झालेला होता. बाहेरनं काही खाऊन आलेली नाही आहे मी. मुलींनी थोडंफार काही खाल्लं होतं. आले, चेंज पण नाही केलं. म्हटलं सरळ पहिले आपण हातपाय वगैरे धुतले आणि लगेच मी इथे मसाला खिचडीच केलेली आहे पटकन. तेच ऑप्शन होतं आता माझ्याकडे. तर समायराला भूक लागलेली आहे, तिला आता इथे मी सॅलेड कट करून देते, जेवायला देते, मी पण जेवते. तर चला, व्हिडिओला मी आता इथेच एंड करते. मी अपेक्षा करते की तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट्स करा. चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा. बाय, भेटते नवीन व्हिडिओमध्ये.